फ्री फ्री क्वार्टर फाइनल्स है तो इस थोड़ा संभल के खेलना पड़ेगा हर्षित उनको.
फिजिओ
जी हाँ, प्री क्वार्टर फाइनल है, एक नॉकआउट मुकाबला है और aslam inamdar को पहली रेड में शिकार बनाया था लेफ्ट कवर में।
डॉक्टर अतिक मुल्ला यांचा सन्मान श्री जयंत जागे. डॉक्टर अतिक मुल्ला.
बड़ा अच्छा मुकाबला चलेगा, अब यही आशा करते हैं और जल्दबाजी नहीं करनी है। बस इसे क्या कहेंगे मेघाली, क्या लायन जंप कहेंगे?
कवर में बड़ा अच्छा मुकाबला चलेगा, यही आशा करते हैं और जल्दबाजी नहीं करनी है।
आपण पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. उपविभाग प्रमुख अभय तामोरेजी आहेत, चंद्रकांत पाटीलजी आहेत, कैलास पाटीलजी आहेत, कैलास पाटीलजी आहेत, कैलास पाटीलजी आहेत.
aslam Inamdar क्या टैकल करेंगे ये युवा प्रो कबड्डी स्टार।
अस्लम इनामदारची सत्व परीक्षा ही रेड सामन्यातली महत्वाची चढाई आहे.
काफी रोमांचक पल चलते हुए, मैच कोई भी जीते लेकिन ये रेड सक्सेसफुल।
आणि केली चूक, केली चूक बघा.
आमदार चौधरी साहेब आले आहेत. इथल्या याचे इन्चार्ज जे आहेत गावकर साहेब आणि इथली जी टीम आहे सगळी, आमच्या भगतमुळे आमची या सगळ्यांची ओळख झालेली आहे. तर महेश सावंत, गिरीश सकरे, त्याच्यानंतर भगतमुळे आमची या सगळ्यांची ओळख झालेली आहे. तर महेश.
कुमार टीम जी आपण पाहिली ती टीम अर्थातच हरेशजी पष्टे साहेब यांचा संघ होता. तदनंतर युवा पलटण, I S P L युवा पलटण जो संघ मैदानामध्ये पाहतो तो म्हणजेच धीरज सांबरे व प्रज्वल पाटील यांचा संघ. वा, सांबरे व प्रज्वल पाटील यांचा संघ.
यानंतर होण्यासाठी सामन्यासाठी पुकार आहे न्यू इंडिया इन्शुरन्स विरुद्ध Bharat petroleum. Bharat petroleum new India insurance आपल्यास खेळण्यासाठी पहिला पुकार. या ठिकाणी विनंती करणार सन्माननीय साहेबांना, राणे साहेबांना आपण या उपक्रमासाठी आम्हाला शुभेच्छा द्याव्या. साहेब सन्माननीय साहेबांना, राणे साहेबांना आपण संदीप ढोलमजी व्यासपीठावर यायचे.
सीन या संघाची असू द्या, संपूर्ण विश्वाला करून दिली आहे, ते नाव आहे aslam inamdar. यावेळी रेडवरनं आपण त्याला पाहतोय समोर सातच्या डिफेन्समध्ये चढाई करत असताना अनेक मोठमोठ्या स्पर्धा खेळत असताना बघा एखाद्या मोठ्या खेळाडूची लक्षणं आहेत. त्या स्पर्धा खेळत असताना बघा एखाद्या मोठ्या खेळाडूची लक्षणं आहेत.
समोर मात्र रीड करतोय उजव्या कोपऱ्यामध्ये खोलवर लढाई असलम मात्र या ठिकाणी बोनस प्लस पॉइंट. खोलवर लढाई असलम मात्र या ठिकाणी
खेल का है पाचास मध्ये पाचास प्रति हल्ल्यात्मक रेड. प्रो कबड्डी में देखा होगा, सात और छह में बोनस और टच पॉइंट असलम कई बार लेके गए और ये असलम को दबोचा, लेकिन आया, पलटी मारी. ये है प्रो कबड्डी स्टार भट्टी जानली. टाळ्या वाजवा. टच पॉइंट असलम कई बार लेके गए और ये असलम को दबोचा, लेकिन आया, पलटी मारी. ये है प्रो कबड्डी.